काका, कारण तुम्ही कोपरगावचे आहात. कोपरगाव अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे आणि अहिल्यानगर ही सहकाराची जन्मभूमी आहे आणि विखे साहेबांचं तुम्हाला पाठबळ असल्यामुळे तुम्ही एवढी आंतरराष्ट्रीय परिषद साजरी करू शकले.
मला 50 वर्ष पूर्ण होणं, मला वाटतं आजच्या काळामध्ये तो एक ऐतिहासिक क्षण म्हटला पाहिजे. या दैनिक सार्वमतची जी वाटचाल आहे, मी 1976 सालापासून त्याची स्थापना झाल्यापासून मी पाहिलं. आता श्रीरामपूरला ती बिल्डिंग कोणती सोमानी, हा सोमानी सोमानी बिल्डिंगमध्ये ते पहिल्यांदा सुरू झालं आणि त्यावेळी संपादक कैलासवासी वसंतराव देशमुख. आपल्या सगळ्यांना मनापासून पुन्हा एकदा सार्वमत समूहाला शुभेच्छा देतो. आपल्या सहकार परिषदेमध्ये सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांना सुद्धा मनापासून आपल्या सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धन्यवाद साहेब.
वतीने सार्वमत आपल्या या दैनिकाला 50 वर्ष पूर्ण या वर्षामध्ये किंवा 26मध्ये होणार आहे, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
मी पुनश्च एकदा सार्वमतला सुवर्ण महोत्सवी वर्षी या ठिकाणी शुभेच्छा देतो. सहकार मंथन परिषदातून निश्चितच चांगले विचार या ठिकाणी आपण सर्वजण पुढे घेऊन जाऊ आणि आपल्या तालुक्याला, परिसराला, जिल्ह्याला पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून सहकाराचं एक माध्यम करून आपण नेऊयात अशी संकल्पना या निमित्ताने घेऊया. पुनश्च एकदा सार्वमतला त्यांच्या या सुवर्ण महोत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
आजची ही सहकार मंथन परिषद सक्सेसफुल करण्यासाठी आमची सार्वमतची टीम जवळजवळ महिनाभरपासून प्रयत्न करीत आहोत. ते देखील ह्या कौतुकास पात्र आहेत, तर त्यांचे देखील खूप खूप आभार.